नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
उपराष्ट्रपतींचा अवमान केल्याच्या निषेधार्थ भाजपचे आंदोलन. राहुल गांधींसह तृणमूल काँग्रेसच्या निषेधार्थ घोषणाबाजी. आमदार विक्रमसिंह सावंत यांची विधानसभेत मागणी. एकोणतीस गावांसाठी नळपाणी पुरवठा योजना राबवण्याचा आग्रह. आणि कृषी उडान दोन मध्ये कोल्हापूर विमानतळाचा समावेश. केंद्रीय मंत्री सिंधिया यांचे खासदार संजय काका यांना आश्वासन.